जे लाभार्थ्यांना लाभ झाला आहे त्यांनाही भेटणं आणि ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांनाही भेटणं आणखी ज्या काही आपल्या योजना आहेत शासनाच्या आलीच लेख लाडकी लखपती आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे त्याचबरोबर मुलींना उच्च शिक्षण हायर एज्युकेशन जे आहे ते मोफत देण्याचा निर्णय घेतलाय वय मुख्यमंत्री वयश्री योजना आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री कृषी पंप वीज बिल माफ योजना आहे कामगार कल्याण योजना आहे आणि बचत गट महिला बचत गटांचा महिला सक्षमीकरणाचा एक कार्यक्रम आहे असे कार्यक्रम हे टॉप टेन कार्यक्रम आपण अनेक योजना ज्या आहेत त्या त्याही आहेत त्याबद्दल देखील त्या कुटुंबाला माहिती देणं त्या कुटुंबाला लाभ मिळालाय की नाही या बाबतीत विचारपूस करणं लाभ मिळाला नसेल तर नसेल तर त्याला मदत करणं लाभ मिळवून देण्यासाठी आणि त्याचबरोबर इतर ज्या योजना आहेत या योजनांची माहिती देणं ती प्रक्रिया कशी राबवायची आणि लाभ जो आहे त्या कुटुंबाला मिळाला पाहिजे अशा प्रकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट हे आपण हा कार्यक्रम उद्यापासून आपण सुरू करतोय उद्या पंधरा कुटुंबांना भेट देणार त्या कुटुंबाबद्दल मध्ये त्यांच्याशी बोलणार कारण त्या परिवारामध्ये समजा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी आहे एखाद्या परिवार परिवारामध्ये लाभार्थी नसेल ते लाभार्थी कशी होईल यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं माहिती देणं आणि त्याचबरोबर ज्या दहा योजना आहेत म्हणजे दहापेक्षा जास्त योजना आहेत परंतु आपण दहा योजना एक प्रायोरिटी करू एक टॉप टेन ज्या योजना आहेत त्या आपण त्याची माहिती देऊ आणि त्या, त्या एखाद्या कुटुंबामध्ये समजा सुशिक्षित बेरोजगार आहे तर आपण जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली सहा हजार आठ हजार दहा हजार स्टायपंड देण्याचा जो निर्णय घेतला म्हणजे खाजगी कंपनीमध्ये तो, तो अप्रेंटिसशिप करेल आपल्या सरकारी महामंडळं असतील आपली त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप करेल पण त्याचं स्टायपंड जे आहे प्रशिक्षण भत्ता सरकार देणार आहे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आपण सुरू केली आहे म्हणजे त्या घरामध्ये एखादा युवक असेल तर त्याला मार्गदर्शन करणं एखादी मुलगी आहे आणि तिला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर तिला मदत करणं त्याचबरोबर तीन सिलेंडर गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत त्या कुटुंबाला तर त्या कुटुंबाला त्या बाबतीमध्ये मार्गदर्शन करणं त्याचबरोबर त्या कुटुंबामध्ये एखादं ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्या ज्येष्ठ नागरिकांना वयश्री योजनेचा लाभ कसा मिळेल तीन हजार रुपये डायरेक्ट मध्ये आपण ते त्यांच्या खात्यात आपण देणार आहोत त्या बाबतीमध्ये ती माहिती दे त्यांना देणं त्याचबरोबर जेव्हा ग्रामीण भागात जाऊ आपण तर शेतकरी जे साडेसात एच पर्यंत मोटर पंपाने शेती करतात त्यांचा आपण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला आहे तर त्यांची माहिती मागवणं शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून तर ते फॉर्म भरणं वगैरे होईल परंतु त्यांना हे आपण माफ केलेलीची माहिती त्यांना आपल्याकडून गेली पाहिजे त्याचबरोबर कामगार कल्याण योजना ज्या आहेत जे बांधकाम कामगार आहेत त्यांना किट देतो आपण आणि घरेलूच्या आपल्या ज्या काही महिला आहेत काम करणाऱ्या त्यांना देखील किट देतो भांड्यांचं आणि त्यामुळे त्याची देखील माहिती त्या कुटुंबाला देणं म्हणजे एका कुटुंबामध्ये आपण अगदी जी ले, लेख ले, ले, लाडकी लखपती आहे म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून तर लाडक्या बहिणीपासून लाडक्या भावापासून ज्येष्ठ नागरिक नागरिकापर्यंत या सगळ्यांना त्याच्यामध्ये कव्हर केलेला आहे आणि शेतकऱ्यांना देखील त्याच्यामध्ये कव्हर केलं आहे त्यामुळे एक पूर्णपणे एका सर शासनाने पूर्ण एक इकोसिस्टीम एक तयार केलेली आहे आणि पूर्ण परिवाराला लाभ देणारी देणाऱ्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत मला वाटतं हे पहिल्यांदा घडतंय आणि पहिल्यांदा घडतंय त्यामुळे जसं आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपण यशस्वी केला शासन आपल्या दारी म्हणजे काय लाभ तर होते योजना पण होत्या लाभार्थी पण होते, होते परंतु त्यांना कधी लाभ मिळत नव्हता कारण ते चक्रा मारून फेऱ्या मारून तो लाभाचा नाद सोडून देत होते मग शासनाने असं ठरवलं की लाभार्थ्यांना लाभ मिळाला पाहिजे म्हणून थेट शासन आपल्या दारी अशा प्रकारचा आपण तालुक्यावर जिल्ह्यावर कार्यक्रम घेतले आणि तिथं त्याच कार्यक्रमामध्ये लाभार्थी आपल्या व्यासपीठावर बसायचे लाभार्थी समोर बसायचे आणि तिथं ट्रॅक्टर असेल पॉवर ट्रिलर असेल ड्रोन असेल तिथे घराची किल्ली असेल महिला बचत गटाचे चेक असतील विहिरीचे पैसे असतील शेततळ्याचे पैसे असतील ह्या सगळ्या योजना ज्या आहेत या संजय गांधी योजना असेल श्रावणबाळ योजना असेल या सर्व योजनांचे पैसे आपण तिथल्या तिथे त्यांना चेकवर देतो आणि आपल्याला माहित आहे की त्यामध्ये पाच कोटी अडतीस लाख लाभार्थ्यांनी लाभ घेतला पाच कोटी अडतीस लाख लाभार्थी जर आपण हे शासन आपल्या दारी घेऊन गेलो म्हणून नाही तर याच्यातले कितीतरी लाभार्थी वंचित राहिले असते आणि म्हणून शासनाच्या प्रत्येक योजना या लाभार्थ्यांपर्यंत पोचल्या पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि म्हणूनच आज आपण ही जी काही उद्यापासून हे करतोय कुटुंब भेट ही कुटुंब भेट म्हणजे त्या कुटुंबाला देय असलेले लाभ त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन त्याच्याबद्दलची मदत त्या कुटुंबाला आपल्या कार्यकर्त्यांकडून मिळाली पाहिजे आणि तर खऱ्या अर्थाने आपण सरकारने घेतलेले निर्णय त्याचा लाभ लोकांपर्यंत जाईल लोकांना मिळेल योजना ज्या लोकांना माहीत नाही आहेत त्या लोकांना माहीत पडतील आणि जे लाभार्थी आपले आहेत त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळेल आणि जे लाभार्थी झाले नाहीत त्यांचं डिटेल जे आहे ते आपल्याकडे आल्यामुळे त्यांना आपल्याला अचूक असं मार्गदर्शन करता येईल आणि त्याचा लाभ त्या लोकांना मिळेल शेवटी निर्णय घेतला आपण एवढ्या योजना आज आपण केलेल्या आहेत मला वाटतं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही अशा संपूर्ण कुटुंबासाठी अशा प्रकारच्या योजना झाल्या नव्हत्या आणि या योजना आपण यामध्ये लोकांपर्यंत पोचवल्या पाहिजे यासाठी ही आपला जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट मग त्याला आपण नाव देतोय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पण त्याच्या खाली ज्या इतर योजना ज्या आहेत आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ पंधरा लाखापर्यंत कर्ज आपल्या युवकांना आपण देतोय एक लाख युवकांना आपण कर्ज दिले ते स्वतःच्या पायावर उभे त्याचं व्याज सरकार भरत आहे त्यामुळे अशा अनेक ज्या योजना आहेत या योजना लोकांपर्यंत पोचल्या पाहिजे तर खऱ्या अर्थाने सरकारने केलेले घेतलेले निर्णय आणि त्याचा लाभ ज्या उद्देशाने सरकारने निर्णय घेतले तो उद्देश सफल होईल काही लोकांना आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आ, विरोधकांनी थोडस मी विरोधकांच्या बद्दल बोलतो चांगला बोलतो वाईट नाही बोलत की सांगितलं हे योजनाच नाहीये ही खोटी योजना आहे एक फसवी योजना आहे आणि हे बोलताना ही योजना लागू होणे म्हणून कोर्टात गेले हायकोर्टमध्ये हायकोर्टाने त्यांना लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि आणखी काही ना काही त्यांचे प्रयत्न चालू आहेत म्हणून काही माझ्या बहिणींनी काय होईल योजना सुरू होईल की नाही पण शेवटी हे महायुतीचं सरकार आहे हे जे शब्द दिले ते शब्द पाळणार सरकार आहे आम्ही जे जे देऊ शकतो तेच बोलणार आणि जे बोलणार ते देणार आणि म्हणून आम्ही जेव्हा खात्यामध्ये पैसे रक्षाबंधनच्या अगोदर चार दिवसापासून खात्यात पैसे सुरू झाले तेव्हा माझ्या लाडक्या बहिणींना देखील विश्वास झाला की या सरकारमधले भाऊ आपले खरे भाऊ आहेत आणि हे जे विरोध करणारे सावत्र भाऊ आहेत त्यामुळे आता उरलेले जे ज्या बहिणी आहेत त्यांचं देखील आपण तीस सप्टेंबर पर्यंत आणखी आपण मुदत वाढ दिलेली आहे हे देखील सांगायचं आहे सा वर्षाला अठरा हजार रुपये आहेत एका घरात दोन माझ्या बहिणी असतील तर तीन हजार रुपये झाले आणि तीन हजार आपण डायरेक्ट दोन महिन्याचे खात्यामध्ये टाकले काही म्हणजे त्या काही आमच्या बहिणी म्हणाल्या की स्वात एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य तर मिळालं देश आपला आजाद झाला पण आर्थिक जे, जे आहे आता आमच्या हक्काचे पैसे आमच्या खात्यामध्ये आतापासून मिळत आहेत म्हणजे एक त्यांना जे काही स्वातंत्र्य जे आहे आर्थिक आणि स्वतःचे पैसे काढण्याची जी काही मुभा आहे ती त्यांना मिळाल्याचा आनंद आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिला ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी सगळ्यात मोठी शक्ती कोण आहे तर महिला शक्ती आहे कारण त्यांना माहित आहे पुरुषांना काय आम्हाला आपल्याला बाहेर आपण फिरतो कामं करतो परंतु घर चालवणारी जी आपली महिला भगिनी आहे तिला अर्थ अर्थकारण चांगलं कळतं आणि हे पैसे जे आहेत हे पुन्हा आपल्या मार्केटमध्ये येणार आहेत आजची बैठक जी आपण केली आहे की जे लाभार्थी आहेत जे महाराष्ट्रातले साडे कोटी लोक आहेत आणखी एक आपल्याला सांग